हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मम्मी, मी आणि आरू आम्ही तिघं चाललोय मुंबईला. तर मी जाणार. तर फ्रेंड्स, मी व्हिडिओत बोलत होते पण हवेचा जरा जास्तच खडखड आवाज येत होता, त्यामुळे मी व्हिडिओचा आवाज म्यूट केला आहे आणि डबल रिपीट बोलायला लागले आहे मला. तर मी माझं जायचं नक्की नव्हतं आणि मावशी काका सगळेच फोर्स करत होते, कारण गावची म्हणजे म्हणजे सिटीतली माणसं गावाकडे जत्रासाठी तरी येऊ शकतात किंवा गावाकडे सारखं काय ना काय असतं फंक्शन. तसं सिटीत बड्डे, लग्न एवढंच असतं आणि आता लग्न तर कुणाचंच नाही आहे इथे मुंबईला आणि बड्डे तेवढा होता आतिशचा, त्यामुळे आम्हाला यायला लागलं. आणि सगळ्यांनी फोर्स केलेला, आईबाबांनीसुद्धा फोर्स केला होता की तुला यायलाच लागणार आहे म्हणून. आणि माझं पण लग्न झाल्यापासून तीन वर्ष झाले मी मुंबईला आलेच नव्हते, त्यामुळे कुणी तीन वर्ष झाले मला बघितलं नव्हतं, त्यात आरूला पण कुणीच बघितलं नव्हतं, त्यामुळे सगळे बोलले यावंच लागेल तुला, येस म्हणून, त्यामुळे मग मी आले. तर हे बघा आता घाट सुरू होतं आहे, तर म्हटलं थोडंसं शूटिंग घ्यावं आणि तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर करावं, त्यामुळे मी घाटातलं पण शूटिंग घेतलं. हा दिवे घाट आहे. तर मी त्या दुसऱ्या बाजूला बसले नव्हते, त्यामुळे बाजूची त्या बाजूचं तुम्हाला नाही दाखवता आलं मला. तर इकडं फक्त असा डोंगर होता, तोच दाखवा दाखवण्याचा प्रयत्न केला माझ्या व्हिडिओतून तुम्हाला. तर आरू झोपलेला आणि मी व्हिडिओत नंतर काय बोललेच नाही, कारण मी व्हिडिओ ऐकला होता तर आवाज माझा काहीच येत नव्हता, हवेचाच आवाज येत होता. तर आम्ही त्या बसमधून उतरलो, थोडंसं खाऊसाठी घेतलं खायला आणि नंतर आम्ही स्वारगेटपासून मुंबईच्या गाडीत बसलो मुंबईसाठी येण्यासाठी. तर अवतार इतका खराब झालेला, इतकं ऊन होतं, इतकं गरम होत होतं आणि त्यात मला वाटायचं की आरू त्रास देईल, घरी चल म्हणेल किंवा गाडीतून उतरा असं म्हणेल किंवा उलटी करेल, तर असं माझ्या बाळाने काहीच नाही केलं, कसलासुद्धा त्रास नाही दिला. उलट म्हणायचं मम्मा फिरायला, मम्मा फिरायला, म्हणजे आपण फिरायला चाललो आहे का असं इतका खुश झाला होता आणि एक्सायटेड पण होता तो प्रवास करायला, त्यामुळे मला काहीच त्रास नाही झाला. गेटवरून आता गाडी पकडली चिंचवडमध्ये आता, तर पोहोचायला आम्हाला दोन अडीच तास लागतील अजून. तर अवतार तर बघा आत्ताच कसं झालं एकदम असं गरम पण होतंय बरंच.
माझं पण अवतार बघ कसं झालं थोडं.
हो अगं, केस वगैरे विस्कटलेत पूर्ण आणि बाळाची मगाशी झोप झाली, आता खाऊ पण खाल्लाय त्यांनी आणि आता आम्ही चाललोय है ना. तर हट्ट करत होता फ्रुटी घ्या फ्रुटी घ्या, पण फ्रुटी नव्हती, मग जाऊ द्या म्हटलं हा मँगो ज्यूस घेतलाय, त्याला आधीच खोकला येतोय तरी त्यांनी घ्यायला लावले बघा.
हा, दाखव दाखव. थांब बाबू, थांब थांब, पुसून घे, पुसून घेते तुला.
चला गाडी स्टार्ट झाली तर आम्ही निघतो.
सरळ बस. तर फ्रेंड्स, आरूला खिडकीजवळ म्हणजे खिडकीतून बाहेर बघायचं होतं, त्यामुळे मग मम्मीने त्याला मांडीवर उभा केलेलं. आणि बघा त्याला कसली उलटी आणि कसला त्रास म्हणजे अजिबात नाही झाला. पाणी बॉटल न्यायला आणि चहा पण दिलाय मम्मीला आतमध्ये नेऊन, आणि मी पण पिते आता. अवतार तर बघा कसं झालं, अजून तर घरी पोहोचायचंय. मुंबईला आलाय आरू, त्याच्या लाईफ मध्ये फर्स्ट टाइम आहे ना. कुठं आलोय? मुंबईला. तर आता आम्ही दहा पंधरा मिनिटात पोहोचतोय घरी. फ्रेंड्स, फायनली आम्ही पोहोचलो घरी. आम्ही सकाळी नऊ वाजता घरातून निघालो होतो आणि साडेदहाला बारा बारामतीतून स्वारगेट गाडीने आलो आणि मग तिथून आत्ता घरी पोहोचलो.
कुठे गेला? बाव दे बाळा, चाप दे, चाप दे, तोंडाला लागल. छी, आ.
आता म्हणजे अर्धा तास झालं, तर फ्रेश झालो, चहा वगैरे पिलो, आरूला पण खाऊ चारला आणि मम्मी पण बसली आता.
हा, माझ्या डोक्यात घालू का? घालू? खेळा.
आई गेली भाजीला आणि बाबा आहेत बाहेर बसलेत. तर आईचा व्लॉग नाही घेतला मी, कारण ती नुकतीच भाजीला निघाली होती आणि आम्ही आलो, मग तिने आम्हाला चहा वगैरे क केला आणि गेली भाजीला. तर म्हटलं आधी जरा रिलॅक्स व्हावं आणि मग व्लॉग घ्यावा. तर रिलॅक्स झाली मी आणि बसलेच होते तोपर्यंत म्हटलं व्लॉग घ्यावा. तर आता मम्मी आणि आरू खेळत बसलेत बॉल बॉल आणि बाहेर बसलेत बाबा टी व्ही बघतात.
दाखव.
तर तुम्हाला दाखवते काय करतात म्हणजे मम्मी आणि आरू ते. तर हे बघा आरूचं चाललंय. आरूला फ्रेश केलं, त्याचे कपडे चेंज केले, सकाळी आंघोळ नव्हती घातली त्याला. आणि आता गेला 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 गेला, चल चल बॉल बॉल खेळायचं, चला
वरती खेळ बाळा, वरती खेळा ना, वर बसून खेळ.
आता खेळतोय आरू बॉल. बाळा तुला आवडलं?
हा खेळ बाळा, बाळा इथे खेळ, भिंतीला भिंतीला खेळ.
रानू ए छकुली, तुला आवडलं बाबांचं घर?
हा
बाबांचं घर आवडलं का सांग? आणि इथं राहायचं का आपण? नक्की नक्की का? कुठं जा? गार्डनला? बर जाते. तू नाही येणार? मग तू इथंच खेळणार आहे? बर मी जा.
ते पहिल्यांदा जरा म्हटलं येडा.
<laughs> मम्मी बोलते आरूला, आम्हाला वाटलं होतं की पूर्ण बसमध्ये पण त्रास देईल आणि उलट्या करतोय का काय किंवा रडतोय का काय, घरी चला घरी चला, पण अजिबात कसलाच आरूने त्रास नाही दिला आणि चांगला निवांत बसला होता.
तिथे खेळ बाबो कासो तुला दाखवते मी. हा हे खाली
फक्त मग साडेपाच वाजता जरा किरकिर करायला लागला, म्हणजे आता सकाळपासून होता ना बसमध्ये, आणि मग त्याला मग जरा वेळ फोन बघायला दिला, तर मग झाला ओके.
झोप, झोप उशीवर झोप, झोपा.
आणि परत रिक्षामध्ये बसल्यावर मग त्याला मजाच वाटायला लागली आणि सगळीकडे त्याला दुकानं वगैरे दिसत होती, तर सगळी नुसता वाव वावच म्हणत होता. कुठे आलो आपण?
मुंबईला, मुंबईला.
गार्डनला नाही, मुंबईला.
हा
मुंबईला. तर काय नाही, बाळाने माझ्या कसलाच त्रास नाही दिला, चांगला झोपला पण होता आणि <laughs> खातपीत पण होता, खाऊ घेतलेला, आणि उलटी पण अजिबात नाही केली. म्हणजे बाळा माझा अजिबात त्रास देत नाही प्रवासात. <laughs> आणि आतेशचं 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 नाव काढतो.
नवमी
आणि आणि मामी आहेत तिकडं पलीकडच्या रूममध्ये, म्हणजे थोड्याशा बाजूला आहेत.
ये म्हणा पोरांना घेऊन.
तर येतात ते आपण मुलींना घेऊन. आणि आम्ही आलो तेव्हा आरू म्हणलं आता नवीन घर दिसतंय, नवीन जागा राहतोय का नाही, इतकं टेन्शन तर आलेलं, कारण जवळचा प्रवास नाही, ब म्हणजे बारामतीतून इकडं मुंबईला यायचं, त्यामुळे मग खूप टेन्शन आलेलं आमच्या दोघींना. पण काय नाही बघा, निवांत खेळत बसलाय निवांत, आहे का नाही.
कसं मारतोय साबऱ्या, नीट मार. मी मारू का तुला?
तर चला मी तुम्हाला घर दाखवते आईचं.
जानू आली होती ना, कुठे गेली?
ती ट्युशनला गेली,
होय,
कुठे गेली?
ट्युशनला. ए दोघं दोघाला नाही बसवलेत बाळा,
पडसाल नाही का दोघं तिघं?
शेपटीवर बसलाय. नको नको, उतर बाळा उतर.
थांब बाळाचा हात घाबल.
तर फ्रेंड्स हे बघा, हा आहे हॉल. तर बाबा बसले टीव्ही बघत, टीव्ही लावलाय.
नीट बस, नको खाली, वरती वरती छान आहे, छान आहे, इथं छान आहे.
तर इकडून एंट्री आहे, इकडे देवारा,
अय्यो, हळू हळू हळू. बर चल खाली बस इथं.
अरो.
किचन आहे.
पडली नाही, तिला पाडली.
आरू घोडा घोडा खेळतोय आता आणि मामी आल्यात.
लाडते का मग? सोने पोरा ध्यान ठेव.
हा हा तर ए डुगू इथे ये बाळा, बोट सापडल, ये ये माझ्या जवळ बस ये.
परे तुझा हात बाबू. अरो
आणि हो का इथं नवमी आहे, नवमी आहे माझ्या पाठीमागं बसली.
आहे ना सोनं.
सगळं घडून आणलेला एक तुझा मोबाईलच चाललाय.
आरूचं आणि नवमीचं चाललंय जेवण. तर मी जेवण चारते या दोघांना. आणि मम्मीचं आणि आईचं चाललंय चपात्या राहिलेल्या करायच्या, त्यामुळे आता दोघी जणी करतात ते चपात्या.
नाही नाही, आणू काय.
तर आतेश आलाय बघा, बाबा बसलेत.
आहे ना त्याला बोलतो सकाळी पाहुणे म्हणलं हळू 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 जाऊ दे सोड तुझं.
अगं पण मी मी थोडी बोलले तिला.
आणि मला म्हणतो मग त्यांनी ते तुम्हाला खाया प्यायला तुम्हाला बिर्याणी करून दिली
बाळा हळूच धरायचा.
हळू हळू हळू, प्रेमाने प्रेमाने.
म्हणलं. तू दिसते ही बाई वर.
आम्ही सगळे बसलो आता जेवायला. जेवण झाले पूर्ण आता, आणि जेवण झाल्यावर ब्लॉग घेतलाय आता मी.
आया मी कशी दिसते बघ त्याच्यात.
आणि पोरं आतमध्ये मस्ती करतात.